आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माधवनगर रोड येथील जलशुद्धीकरण केंद्र सांगली येथे अग्निशमन केंद्राचे राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते माननीय खासदार विशालदादा पाटील, आमदार इद्रिस नायकवडी, सत्यम गांधी आयुक्त यांच्या उपस्थितीत उद्घाटन झाले. महाराष्ट्र अग्निसुरक्षा अभियान अंतर्गत प्राप्त निधीतून सांगली माधवनगर रोड माळ बंगला जलशुद्धीकरण केंद्र येथे अग्निशमन केंद्र एफ एस दोन व हनुमान नगर येथे अग्निशमन केंद्र एफ एस तीन बांधणं व चार नवीन अग्निशमन वाहनं खरेदी करण्यात आली आहेत. शासन निर्णय पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अन्वये अग्निशमन व आपत्कालीन सेवांचे बळकटीकरण करण्यासाठी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये सांगली शहरातील माधवनगर रोड येथे माळ बंगला जलशुद्धीकरण केंद्र येथे अग्निशमन केंद्र एफ एस दोन टाईप व सांगलीमधील हनुमाननगर मनपा एस टी पी जवळ अग्निशमन केंद्र एफ एस तीन बांधण्याकरिता व नवीन चार अग्निशमन वाहनं खरेदी करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र अग्निसुरक्षा अभियानांतर्गत सत्तर टक्के शासन निधी व तीस टक्के महापालिका निधीनुसार चार कोटी पंच्याण्णव लाख निधी मंजूर झाला होता. त्यापैकी शासन हिस्साचे सत्तर टक्के रुपये तीन कोटी पं सेहेचाळीस लाख पन्नास हजारपैकी पहिला टप्पा हा रुपये दोन कोटी पन्नास लाख इतका निधी वितरित करण्यात आला. त्यामधून चार वाहनं अग्निशमन विभागाकडे दाखल झाली आहेत. एफ एस दोन प्रकारच्या अग्निशमन केंद्रात तीन अग्निशमन वाहनं व दोन जीप असं स्वरूप आहे. हे अग्निशमन केंद्र चोवीस तास सुरू असल्यामुळे शहरातील तसेच नजीकच्या माधवनगर ग्रामपंचायतीच्या मोठ्या असलेल्या बाजारपेठेत शेजारील ग्रामीण भागात तात्काळ प्रतिसाद देण्यासाठी सदर अग्निशमन केंद्रांचा महत्त्वाचा उपयोग होणार आहे, अशी माहिती मुख्य अधि अग्निशमन अधिकारी सुनील माळी यांनी दिली आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त स्मृती पाटील, कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, मालमत्ता अध्यक्ष धनंजय हर्षद, महेश मदने, अभियंता सहाय्यक आयुक्त विनायक शिंदे, सचिन सागावकर, ऋतुराज यादव, स्वच्छता निरीक्षक इत्यादी उपस्थित होते.
म्हणण्यापेक्षा या फायर स्टेशन महत्त्वाचं होतं. तर कशा प्रकारचं नियोजन या फायर स्टेशनमध्ये असणार आहे आणि इथून काय काय कामकाज चालणार आहे?
महाराष्ट्र अग्निशमन यो- सुरक्षा योजना अंतर्गत चार कोटी एक फोर्टी वन लॅकचं काम मंजूर होतं. त्याच्यामध्ये चार अग्निशमन वाहन, दोन rescue van, staff quarter, office आणि महा अग्निशमन केंद्र त्याचं काम आज पूर्ण झालेलं आहे. स्टाफ क्वार्टरचं काम आता काही दिवसात सुरू होणार, ते पण लवकरात लवकर आम्ही पूर्ण करू. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकाला सक्षम बनवण्यासाठी हे उपक्रम फार इम्पॉर्टंट आहे आणि आज हे पूर्ण झालेलं आहे.
तर कशा प्रकारे आता इथून सेवा असणार आहे, इथं गाड्या किती असणार आहेत किंवा कर्मचारी कसे असणार आहेत?
इथे आम्ही टोटल रेस्क्यू व्हॅन एक आणि मोठी गाडी एक ठेवणार आहे आणि इथे वॉकी टॉकी प्लस कंट्रोल रूमचा नंबर प्लस आपला स्टाफ हे सगळे ट्वेंटी फोर इंटू सेवन नियुक्ती राहील. सध्या महानगरपालिकामध्ये अग्निशमनमध्ये आम्ही आणखी स्टाफ्स वगैरे पुढच्या एक दोन महिन्यात वाढवणार आहोत.
उंच इमारतींच्या संदर्भात आता पालकमंत्री महोदयांनी उल्लेख केला, वाहनांच्या साठी मागणी आपण केली का किंवा कधीपर्यंत?
वाहनासाठी मागणी टी टी एल वाहनची मागणी आम्ही शासनाला पाठवलेली आहे. त्याची कॉस्ट जवळपास वीस कोटीच्या जवळपास येत आहे. ट्वेंटी फोर स्टोरी बिल्डिंगला ते उपयुक्त असतात.
पालकमंत्री महोदयांनी सांगितलं आहे की हे पाठपुरावा करून ते मंजुरी करून घेणार.
आज महिला बचत गटांच्या सुद्धा वाहनांचं लोकार्पण झालेलं आहे. नेमकी ती संकल्पना काय आहे?
ती संकल्पना अशी आहे की महिला बचत गटांना काही रोजगार भेटला पाहिजे. शासनाची जे स्कीम आहे N U L M, National Urban Livelihood Mission, त्याच्या अंतर्गत शासनाचे डायरेक्शन आहे की महिला बचत गटांना आपण कचरा उचलण्यासाठी काम वगैरे देऊ शकतो. ते आता आम्ही दिलेली आहे. पुढच्या भविष्य भविष्यात काही काळात आम्ही यांना अजून किती सक्षम बनवता येईल त्याच्याबद्दल पण काम करणार आहोत.
आत्ताच पालकमंत्री महोदयांनी सांगितलं की तुमच्या कामकीर काम कामकाजाबद्दल सांगितलं, भ्रष्टाचारमुक्त काम, तर काय वाटतंय, काय संदेश द्याल तुम्ही कर्मचाऱ्यांना?
नाही, मी एकचं काम नाही आहे, सगळे टीमवर्क आहे आणि मला असा पूर्ण विश्वास आहे की महानगरपालिका टीम म्हणून काम करणार आणि सांगलीच्या जनतेसाठी भविष्य कसं उत्तम करायचं त्याच्याबद्दल काम करणार.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.